मालगाव येथील शिक्षकाचा विहिरीत पाय घसरून दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील मालगाव येथील शिक्षकाचा घराजवळच असलेल्या विहिरीत पाय घसरून पडून विहिरीतील खोल पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सुधाकर राजाराम सावंत, वय वर्ष 52, राहणार मालगाव असे मयत शिक्षकाचे नाव आहे. मयत सुधाकर सावंत हे रोज सकाळी घरातून व्यायामासाठी फिरायला जात असत. तसंच त्यांच्या घराजवळ असलेल्या विहिरीतील माशांना खाऊ घालण्यासाठी धान्यसुद्धा घरातून घेऊन जात असत. आज ते विहिरीतील माशांना धान्य घालताना विहिरीत पाय घसरून पडून विहिरीतील खोल पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला असल्याचं स्थानिकांकडून कळतं आहे. शिवाय त्यांना पोहताही येत नसल्याचं कळतं आहे. याबाबतची माहिती स्थानिकांनी मिरज ग्रामीण पोलिसात कळवली असता मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह विहिरीबाहेर काढण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसला कळवण्यात आले. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने सदरचा मृतदेह विहिरीबाहेर काढण्यात आला. तर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर याबाबत या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात करण्यात आली असून याबाबत मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.